शेतकऱ्यांच्या कर्जमाफीवरून स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष राजू शेट्टी आक्रमक. ajitpawar आणि सरकारने शेतकऱ्यांचा विश्वासघात केलेला आहे. येत्या 15 दिवसात पीक विम्याचे पैसे शेतकऱ्यांना मिळाले नाही तर आम्ही शेतकरी मुंबईला जाऊन पीक विम्याच्या कार्यालयात घुसणार. राज्याचा आर्थिक स्थितीचा अंदाज असताना कर्जमाफीच्या मुद्द्यावर महायुतीच्या नेत्यांनी शेतकऱ्यांना खोटं आश्वासन का दिलं याचं उत्तर सरकारने द्यावं. सरकारने शेतकऱ्यांचा विश्वासघात का केला? राजू शेट्टी यांचा सवाल. शेतकऱ्यांना व्याज सवलत आता मिळणार नाही. शेतकरी त्यांना कधी माफ करणार नाही. कर्जमाफीवरून आता आम्ही आक्रमक भूमिका घेण्याचं ठरवलं आहे. शेतकऱ्यांची कर्जमाफी न केल्याने आता शेतकऱ्यांच्या आत्महत्याचं प्रमाण वाढणार आहे. कायदा हातात घेऊ, शेतकऱ्यांना न्याय मिळवून देऊ. तसेच येत्या 15 दिवसात पीक विम्याचे पैसे शेतकऱ्यांना मिळाले नाही तर आम्ही शेतकरी मुंबईला जाऊन पीक विम्याच्या कार्यालयात जाऊन घुसणार आणि आंदोलन करणार आहोत.
कोल्हापूरच्या दौऱ्यावर असताना राज्याचे उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजितदादा पवार यांनी घोषणा केली की शेतकऱ्यांनी आता कर्जमाफीची वाट बघू नये, 31 मार्चात कर्ज भरावे. खरं तर गेली अनेक वर्ष अजितदादा हे राज्याचे अर्थमंत्री आहेत. त्यांना राज्याच्या आर्थिक स्थितीबद्दल खडानखडा माहिती असताना त्यांच्या महायुती न विधानसभेच्या निवडणुकीमध्ये जाहीरनाम्याद्वारे या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना 7-12 कोरा करायचं आश्वासन दिलेलं होतं. त्या आश्वासनाचं काय झालं? खोटं आश्वासन का दिलं? शेतकऱ्यांचा विश्वासघात का केला? या प्रश्नाचं उत्तर त्यांना द्यावं लागेल. त्यांच्या या भूमिकेमुळं, सरकारच्या या भूमिकेमुळं राज्यातल्या 45 लाख कर्जदार शेतकऱ्यापैकी 23 लाख कर्जदार शेतकरी थकबाकीदार झालेले आहेत. त्यांना बँकांच्या नोटीस आलेल्या आहेत. त्यांना वेळेत कर्ज भरल्यामुळं ते 6% व्याज सवलत मिळते तीही मिळत नाही. एवढं मोठं आर्थिक नुकसान झालेलं आहे. एका बाजूला हमीभावापेक्षा कमी किमतीमध्ये शेतकरी शेतीमाल विकायला लागलेला आहे. दररोज 8 शेतकऱ्यांच्या आत्महत्या होत आहेत आणि दुसऱ्या बाजूला अशा पद्धतीनं सरकार क्रूरपणानं शेतकऱ्यांच्या बरोबर वागत असेल, शेतकऱ्याच्या हक्काचा विमा सुद्धा त्याला मिळत नाही. खरीप संपून 3 महिने झाले तरी अजून विमा मिळत नाही, रब्बीचा तरी पत्ताच नाही. तेव्हा 15 दिवसाच्या आत जर का विमा कंपन्यांनी विम्याचे पैसे शेतकऱ्याच्या खात्यावर जमा केले नाही तर मुंबईच्या त्यांच्या कॉर्पोरेट ऑफिसमध्ये घुसल्याशिवाय आम्ही सोडणार नाही. राजकीय पक्ष लबाड आहेत. मतं घेण्यासाठी आणि निवडणुकीसाठी त्यांना शेतकरी पाहिजे आणि निवडणुका संपल्यानंतर शेतकऱ्यांना ते विसरतात. आम्ही पहिल्यापासून गेल्या अनेक वर्षापासून अनेक सरकार आली आणि गेली, आम्ही शेतकऱ्यांच्या बाजूने लढतो आहोत आणि आमची लढाई कायम राहणार. बच्चू कडूही त्यातलेच आहे.
Bureau report, SBN Marathi, Amravati.